नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, IMD मॉडेलने उद्या 1 तारखेला, म्हणजे आज 1 तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच कोकण या भागामध्ये जोरदार पाऊस दाखवला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा अंदाज या IMD मॉडेलने दाखवला आहे. आपण हे पाहू शकता, मराठवाड्यामध्ये उद्या 1 तारखेला मुसळधार पाऊस पडणार आहे काही जिल्ह्यामध्ये. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि विदर्भात जोरदार ते सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे आणि विदर्भामध्ये गरमी आणि उकाडा खूप जाणवणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील गरमी आणि उकाडा जाणवणार आहे 1 तारखेला आणि 2 तारखेला देखील हवामान खात्याने जवळपास बऱ्याच जिल्ह्यांमध्ये एकदम जोरदार पावसाचा अंदाज दाखवला आहे. तर आपण पाहू शकतात, मराठवाड्यात 2 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी एकदम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आपण हे पाहू शकतात मॉडेलमध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात एकदम 1 आणि 2 तारखेला मुसळधार असा पाऊस दाखवला आहे IMD मॉडेलने. तसेच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील मुसळधार ते अति जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि मराठवाड्यातील संभाजीनगर, सोलापूर तसेच धाराशिव, तुळजापूर, लातूर तसेच इकडे पाहिला असता परभणी, हिंगोली या पूर्ण भागामध्ये एकदम अति जोरदार असा पाऊस अंदाज केला आहे. आणि हा पाऊस 2 तारखेला शेतकरी मित्र बीड, जालना, संभाजीनगर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भ साईडला देखील एकदम जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, 3 तारखेला देखील महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि 4 तारखेला मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज हा कमी आहे. तसेच कोकण गोवामध्ये देखील पावसाचा अंदाज 4 तारखेला नाही, परंतु 3 तारखेला आहे. तसेच बाकीच्या राज्यामध्ये देखील तेलंगणा, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, ओरिसा या पूर्ण भागा जिल्ह्या या राज्यामध्ये देखील एकदम जोरदार पावसाचा इशारा या IMD मॉडेलने दिला आहे. शेतकरी मित्र, पुढील 3 दिवस या जिल्ह्यात एकदम जोरदार पावसाचा अंदाज आहे. 1 तारखेला शेतकरी मित्र सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच अहमदनगर, बीड, गेवराई, कडा, आष्टी, कोकरमो, जामखेड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 1 तारखेला. आणि तसेच इकडे पाहिला असता वाशिम, अकोला, कारंजा.
बुलढाणा या भागामध्ये देखील 1 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच खंडवा त्या भागामध्ये देखील 1 तारखेला चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 3 दिवस एकदम तुफान पाऊस राहण्याचा अंदाज आहे. जवळजवळ हा पाऊस 3 दिवस बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार राहणार आहे. तर शेतकरी मित्र, रात्रीचा देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार. लातूर, नांदेड या भागामध्ये रात्री देखील 1 तारखेला रात्री 1-2च्या टायमाला पाऊस पडणार आहे. तसेच 2 तारखेला शेतकरी मित्र लोणार, पुसद, अकोला, अमरावती, अकोला, अमरावती या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. आणि लोणार, वाशिम, पुसद, कारंजा या ठिकाणी, हिंगोली, जिंतूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होऊन, तसेच यवतमाळ या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे 2 तारखेला. आणि शेतकरी मित्र, 2 तारखेलाच तिकडे पाहिलं असता नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे, नवापूर तसेच मालेगाव, मनमाड, नाशिक या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस होणार आहे. आणि मालेगाव, नाशिकच्या नवापूर या भागामध्ये गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच श्रीरामपूर, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये देखील 2 तारखेला एकदम जोरदार पाऊस आहे. पुणे आणि जिंतूर या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर या तसेच या भागामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. आणि चिपळूण आणि रत्नागिरी या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन, वादळी पाऊस होऊन गारा पडण्याची दाट शक्यता आहे 2 तारखेला शेतकरी मित्र. आणि 2 तारखेलाच जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यात आणखी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. 2 तारखेला संभाजीनगर, जालना, पैठण, सिल्लोड, चिखली, बीड, माजलगाव तसेच परभणी या भागामध्ये चांगला, हिंगोली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि काही भागामध्ये गारा पडण्याची देखील शक्यता, दाट शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 2 तारखेला रात्री 12च्या टायमाला अकोला, खामगाव, बुलढाणा, जालना या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन अकोला रात्री अकोला येथे खूप अतिवृष्टी होण्याचा अंदाज आहे. ते अमरावती या ठिकाणी देखील, अमरावती, आर्वी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस आणि अतिवृष्टी होण्याचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्र, 3 तारखेला बऱ्याच जिल्ह्यात एकदम जोरदार ते अति जोरदार पावसाचा अंदाज आहे 3 तारखेला. तर 3 तारखेला शेतकरी मित्र अमरावती, अकोला म्हणजे जवळपास विदर्भ साईडला, पूर्ण विदर्भ साईडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यात अति जोरदार पाऊस होणार आहे. संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर या भागामध्ये खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. बीड, लातूर या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच लोणार, नांदेड, पुसद या भागामध्ये देखील अति जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिक, मालेगाव, अहमदनगर, पुणे या भागामध्ये अति जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. सांगली, सातारा या भागामध्ये देखील चांगला, कोल्हापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होणार. तर शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.